हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे, कुलदैवत वेगवेगळे का असते, यावर मी तुम्हाला कुलदेवताविषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर ती व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ थोडा मोठा आहे परंतु संपूर्ण बघा. चला आता वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणे हा आपला महत्त्वाचा भाग असतो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय, आपले कुलदैवत कोठे आहे, त्याचे महत्त्व काय आहे, कुलदैवतासंबंधी आपलं काय कर्तव्य आहे, हे सर्व प्रश्न आपल्याला दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी आपल्या जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की आपली लगेचच धावपळ सुरू होते. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मात आपल्या जलद प्रगती होते. कुलदेवता या शब्दाचा अर्थ काय आहे तो आपण पाहूया. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ही कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो. ती देवता म्हणजे कुलदेवता. आणि कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून आपण ओळखतो. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञ आपल्याला आहे. कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते, परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप जरूर करावा. कुलदेवता ठाऊक नसल्यास आपल्याला काय करायचं आहे? मूळ स्वरूपातील दैवते ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिमाया विष्णूची अवतार रूपातील दैवते म्हणजे नृसिंह, रामकृष्ण, परशुराम, शंकराची अवतार रूपातील दैवते कालभैरव, खंडोबा आणि मारुत, आदिमायेची अवतार रूपातील दैवते सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गाचंडी आणि काली. शंकराच्या गणांचा मुख्य अधिपती तसेच आरंभ पूजनाची देवता म्हणजेच कोण? गणेश. देवांचा सेनापती कार्तिकेय. दक्षिण भारतात याला महत्त्व आहे. अय्यप्पा म्हणतात. वैदिक देवता इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, उषा. यातील सूर्य व अग्नी वगळता इतर दैवतांची उपासना आज प्रचलित नाही. कुलदेवी देवता माहिती नसल्यास वरीलपैकी ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना करायची आहे आपल्याला. या अजून ग्रामदैवत, कुलदैवत, इष्टदैवत वगैरे दैवतांचे प्रकार आहेत. आराध्य दैवत असाही एक प्रकार असावा, पण त्यात आणि इष्टदैवतात नेमका फरक कोणता ते माहीत नाही. ग्रामदैवत ही संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. एखाद्याचे कुलदैवत कोणतेही हे कसे ठरवावे? हे काहीसे आधी कोंबडी की अंडे सारखे झाले आहे ना? कुळावरून कुलदैवत व कुलदैवतावरून कुळ ठरवणे. बहुधा कुळाचे एखादे दैवत असावे. कदाचित काही नातलग कुटुंबांचा एखाद्या गावाशी संबंध असतो. तिथे वस्ती केली, तिथे एक देऊळ बांधणे. कुळ म्हणजे कुटुंब बिला वाढला की म्हणत असावेत असा आपला एक अंदाज करते. अशा कुटुंबाचे एखादे आराध्य दैवत असणे शक्य असू शकेल का? मग जरी लोक स्थलांतरित झाले तरी मूळ कुळाची स्मृती राहत असावी. कुळ म्हणजे कोणा एका मूळ पुरुषापासून पुढे निर्माण झालेले आणि एकमेकांशी रक्ताने बांधले गेलेले विस्तृत कुटुंब. दत्तक विधान अर्थातच यात मान्य आहे. अशी तडजोड आमच्या कुळातील एका फांदीवर पाहिलेली आहे. बहुधा गोत्र, जाती वगैरे सारखा लहान गट किंवा टोळी म्हणजे कुळ. एकाच कुळातले लोक एकच आडनाव लावतातच असे नाही, परंतु कुलदैवत, गाव, जात वगैरे वरून ते स्वतःला एकाच कुळातले मानतात असे वाटते. कुळाला इंग्रजीत क्लॅन म्हणतात असे वाटते. एकंदरीत काय कुळ म्हणजे एक टोळी. यावरून महाभारत युद्ध हे एक टोळी युद्ध होते. या वचनाची आठवण होते. आप्तसंबंधामुळे जे एकत्र आले आहेत किंवा एकत्र वास करतात असे एका रक्तांचे व संबंधांचे जे काही लोक असतील त्या सर्वांच्या समूहास मूळ कुळ असे म्हणतात. कुळ शब्दातील मराठीत घराणे असा शब्द रूढ आहे. कुळ म्हणजे घराणे ठीक आहे, परंतु कुळ म्हणजे कुटुंब किंवा जात नव्हे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.